राज्यात poultry व्यवसायाला व्यावसायिक दराने वीजबिल आकारणी होते. त्यामुळे उत्पादकता खर्च वाढत असल्याने कृषीपंपाच्या धर्तीवर वीजबिल आकारणीची मागणी होती. पशुसंवर्धन विभागाने त्याची दखल घेत Maharashtra ऊर्जा विकास प्राधिकरणाकडे प्रस्ताव दिला होता. त्यानंतर आता poultry व्यावसायिकांना अनुदानावर सौर ऊर्जेचा पर्याय उपलब्ध करून देण्याच्या हालचालींना वेग आला आहे. शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेतकऱ्यांची poultry व्यवसायाला पसंती आहे. वैयक्तिक तसेच खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून करार हा व्यवसाय केला जातो. अशा शेतकऱ्यांची संख्या 11 लाखापेक्षा जास्त आहे. मात्र poultry व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांकडून महावितरणद्वारे व्यावसायिक दराने वीज बिल आकारणी होते. परिणामी उत्पादकता खर्चात वाढ होत आहे. पशुसंवर्धन आयुक्त हेमंत वसेकर यांनी त्याची दखल घेत महाऊर्जाकडे poultry व्यावसायिकांना अनुदानावर सौर ऊर्जेचा पर्याय उपलब्ध करण्यासंबंधीची मागणी केली आहे.